जसं शेतामध्ये जीवाणूंची गरज असते तर पूर्ण घराचा आत्मा हा एक स्त्री असते. मग स्त्री तंदुरुस्त राहिली तर तिची पूर्ण फॅमिली तंदुरुस्त राहणार. नमस्कार, मी मंजुश्री राधाकिसन गुळवे, मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता. आमचे गुरुजी नेहमी सांगायचे की वांग आणि चपाती सोबत नको आहे, कारण त्यांनी स्किन डिसीजचे वगैरे प्रॉब्लेम होत आहे. तुरीची डाळीमध्ये वरण म्हणजे जे टोमॅटो आहे तर ते वापरलं जाऊ नये. बाकीच्या डाळी बनवताना तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो वापरलं जाऊ शकतं, पण जे तुरीची डाळ आहे ते आणि टोमॅटो ते साईड दोन सायट्रिक ॲसिड सोबत नको आहे असं. सर्रास रसवंती आहे, पण रसवंतीमध्ये लिंबू आपलं देतात. पण आमचे गुरुजी नेहमी सांगायचे की लिंबाचा रस आणि ऊसाचा रस दोन्ही सोबत चालत नाही आहे, त्याने पण स्किनचे वगैरे प्रॉब्लेम होत असतात. मग त्याच्यामध्ये त्यातली त्यात त्यामध्ये जे प्रेस करताना ते लोक लिंबूचं बी काढत नाही आहे, तर ते बी काढलं गेलं पाहिजे. ज्यावेळेस ते बी त्याच्यामध्ये जातं तर कंटिन्यू आपण ते खाण्यात जाऊन जाऊन आहे तर आपल्याला वेगवेगळ्या डिसीज सुरुवात व्हायला लागते आहे. मग त्यासाठी आपण पूर्वजांनी सांगितलं ना, तुम्ही जर ऊसाचा रस घेताय ना तर त्यामध्ये तुम्ही मिरपूड टाका, आपलं सैंधव मीठ टाका, जे काळं मीठ आहे ते तुम्ही वापरू शकता, अद्रक वापरू शकता, जे तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे अशा काही गोष्टी तुम्ही वापरत चला. उडदाची डाळ आणि दही सोबत चालत नाही आहे म्हणजे. आणि आता मार्केटला जर बघितलं तर तुम्ही म्हणजे नाही का दहीवडे वगैरे असं हे असतं, ते कॉम्बिनेशन जे आहे. किंवा आता जर तुम्ही कढी बनवली आहे तर तिच्यासोबत तुम्हाला ताक नाही चालणार आहे, म्हणजे कढीचं दुधाचा दुसरा पदार्थ नाही चालणार, एक असला तर एक आरामात तुम्ही. आणि ज्या त्या वातावरणामध्ये जे पदार्थ ठरलेले, जसं आता कुठल्या भागात कुठला पण पदार्थ मिळतो, पण ज्या त्या भागात ज्या त्या ऋतूनुसार ज्या त्या लोकांच्या प्रकृतीनुसार म्हणजे पूर्वजांनीच आपल्याला ते ते पदार्थ आपल्याला हे करून ठेवलेले आहे. जसं आता आमच्या स्टॉलवर आम्ही डांगर घारी जी माझी आजी बनवायची, डांगर लाल भोपळा म्हटलं तर तो आरोग्यासाठी खूप फायदेमंद आहे, पण लोक आजकालची मुलं ते म्हटलं तर नाक डोळे मुराडतात. मग तो जर मुलांच्या रोज खाण्यात येण्यासाठी किंवा बाहेरचं त्यांना बिस्किट वगैरे देण्या देण्यापेक्षा आपण जर ती डांगर घारी दिली, त्याला घारगे देखील म्हणतात, मग गूळ गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाचक म्हणून आपण जायफळ, त्याच्यामध्ये विलायची म्हणा, स्वादा म्हणजे एक चांगला उत्तम सेंट असावा किंवा स्वादासाठी आणि पचनासाठी थोडंसं त्याला आपण बडीशेप टाकू शकतो. आणि मग त्यानुसार आणि एक त्याला कडकपणा न येता सॉफ्टपणा यावं तर त्याला मोहन, आपण तुपाचं मोहन वगैरे घालून आणि मग तसं पीठ बनवून आणि त्याच्या गोड पुऱ्या, मग त्या प्रवासात आपण कुठं बाहेर गेलो तर बाहेरचं काही खाण्यापेक्षा ते तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे, मग ते तुम्ही वापरू शकता आणि मुलांना देखील ते बनवून ठेवू शकता. त्याच्यानंतर आम्ही आमच्या शेतामध्ये तीस गुंठ्यामध्ये हुरड्याची म्हणजे ज्वारी बनवली होती आणि मग आम्हाला खूप साऱ्या लोकांची डिमांड होती की हुरडा पाहिजे, तर मग हुरडा काय तर मग स्वतः ते करायचं ठरवलं. मग ज्या वेळेस आमची ज्वारी हुरड्याच्या रूपात आली आहे, म्हणजे हुरड्या बनली आहे, म्हणजे दाण्यांच्या पूर्वतयारी चिकात आलेली आहे असं तर मग त्यावेळेस आम्ही तिची सोंगणी करून घेतली आणि तिचे पूर्ण कणस कापून मग त्यांना छान असं भाजून घेतलं आणि मग नंतर ते मशीनमधून काढून आणि त्याचा हुरडा बनवला. मग तो हुरडा लोकांच्या विक्रीला सेवेसाठी पण आहे आणि आता स्टॉलवर त्याचं थालीपीठ देखील आहे. मग ते थालीपीठ बनवताना मग आम्ही त्याचं पीठ पण ठेवलं आहे आणि त्या पिठामध्ये लोक नुसतं ज्वारीचं, तर मग त्याच्यामध्ये परत आम्ही हरभरा जो असतो तो पण हुरड्याच्या डावात ज्यावेळेस असतो तो आम्ही त्याचा डायरेक्ट भाजून हो हरभरा देखील भाजून मग त्याचा हुरडा बनवला. गव्हाच्या ओंब्या शेता स्वतः बन्सी गहू केलेला आहे शेतामध्ये, तर मग त्याचा हुरडा. मग असं ते तीन प्रकारचे हुरडे एकत्र करून मग त्याचं पीठ आणि ते पण मग पचनात सोपं जावं सगळ्या गोष्टींची टेस्ट, तर मग त्याच्यामध्ये पीठ वगैरे दळताना आम्ही जे आहे तर जिरे, ओवा आणि धणा ते पण ॲड केलेलं आहे. म्हणजे ज्या काही लेडीज आहेत त्या घरी आमच्याकडून ज्यावेळेस पीठ नेतील तर त्यांना फक्त चवीनुसार तिखट आणि मीठ वापरून आणि त्यांना त्यांचा तो जे हुरड्याचं थालीपीठ आहे ते त्यांचं रेडी होणार आहे. इथं बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, म्हणजे बाजरी कंपल्सरी चालू आहे, आमटीसोबत बाजरीची भाकरी बेस्ट असती, पण ज्यांची डिमांड आहे का ज्वारीची पण पाहिजे तर तसं पण आपण ठेवलेलं आहे. आणि याच्या वाडा कोलम जातीचा जो तांदूळ आहे व्हरायटीचा, तर त्याचा देखील भात वगैरे आहे, ठेचा आहे आणि लिंबू ते. आता तुम्ही देखील स्वाद घ्या इथं.